मला वाटतं की अंजलीताईंचा आणि अजितदादांचा हा विषय मागील 7 ते 10 वर्षापासून मी देखील टीव्हीच्या माध्यमातून ऐकतोय. त्यामुळे त्या दोघांच्या वैयक्तिक वादामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून मी पडणं मला वाटतं योग्य नाही. त्याचं उत्तर अजितदादाचे प्रवक्ते देतील.
सर, मागच्या काही दिवसांमध्ये सर्वपक्षीय राजकारणी म्हणजे आत्ता जे काय ह्याच्यामध्ये घडलं, कुठे संभाजीनगरमध्ये घडलं, ठाण्यात घडलं, किंवा टीका करताना पातळी सोडली जाते किंवा एकेरी उल्लेख, म्हणजे ही राज्याची मुळात संस्कृती नाहीये. सो कुठंतरी तुम्ही यासाठी इनिशिएटिव्ह घेऊन किंवा तुम्हाला असं वाटत नाही की हे सगळं अयोग्य चाललंय, राज्यासमोर नवीन जी लोक राजकारणात येणार आहेत त्यांच्यासमोर एक वेगळा मेसेज जातोय,
राजकारणाची पातळी
पातळी खालावते सध्या.
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही विचाराल तर हे सर्व होत असताना मानसिक आणि शारीरिक त्रास ह्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील होतो. एक सुशिक्षित कार्यकर्ता म्हणून, ज्यांनी मॅनेजमेंटचं पदवी घेतलेला विद्यार्थी म्हणून त्याच्यानंतर मी राजकारणात आलो, अशा प्रकारची पातळी कधीही सोडली गेली नाही. हा खरा विषय 2 मिनिटाच्या टिकटॉकचा नाही आहे, तर हा विषय चर्चेचा आहे. आपल्या चॅनलनी जर चर्चेला बोलवलं तर याच्यावर अर्धा तास चर्चा होऊ शकते. पातळी घसरण्याचं प्रकरण सुरू कोणी केलं तर ते संजय राऊतांनी सुरू केलं. अरेला कारेची भाषा, वाईट अपशब्द वापरणं, त्यानंतर माझ्यावरती 2 वेळा हा प्रकार घडला, ज्याच्यामध्ये सन्माननीय राज्याचे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे अंबादास दानवेंनी भर सभागृहात मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या. कारण काय होतं तर ज्या राहुल गांधी साहेबांनी लोकसभेमध्ये हिंदू हिंसक आहेत म्हटलं, त्या हिंदू हिंसक या शब्दाला तुमचा पाठिंबा आहे की नाही हा शब्द फक्त मी विचारला. तुमचं हो असेल तर हो म्हणा, नाही असेल तर निषेध करा. त्याच्यावर त्यांनी मला सभागृहात उभं राहून आई बहिणीवरनं शिव्या दिल्या. या चॅनलनी पाहिल्या, लोकांनी पाहिल्या, महाराष्ट्राने पाहिल्या. मी तेव्हा देखील संस्कृती न सोडता, कारण आमच्या आईवडिलांची संस्कृती आहे, आमच्या पक्षाची शिकवण आहे आणि ज्या आमच्या पक्षाला ज्याचं वलय आहे त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मला शिकवण असल्यामुळे मी माझी पातळी न सोडता मी मूग गिळून गप्प बसलो. आणि परंतु या राज्यघटनेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आशीर्वाद आहेत. राज्यघटनेने दिलेल्या अधिकारामध्ये या देशामध्ये विरोधी पक्षनेता सभागृहातून सस्पेंड होतो, ही देशामध्ये पहिल्यांदा घटना घडली आणि 5 दिवसाची त्यांना सस्पेन्शन दिलं गेलं. त्यानंतर त्यांनी माफीनामा दिला आणि मग त्यांना 3 दिवसांचं त्यांचं सस्पेन्शन मीच स्वतः सभागृहात निवेदन करून रिवोक केलं, कारण राज्याचा अर्थसंकल्प जनतेसमोर येणं जरुरी होतं. मी माझ्या मनावरती दगड ठेवून माझं दुःख पचवून मी त्यांना माफ केलं. त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटलांच्या बाबतीत जेव्हा त्यांनी आरोप केल्यानंतर मी बोललो, तेव्हा त्या मनोजदादा जरांगे पाटलांनी देखील माझ्याबद्दल अपशब्द, घाणेरडे शब्द वापरले.
ज्या माझ्या आईला देहांत होऊन 27 वर्ष झाली त्या आईच्या नावाने शिव्या देण्याचं काम या दोन्ही पापी लोकांनी केलं. त्याच्यानंतर देखील मनोजदादांना मी कुठल्याही वाईट शब्दात उत्तर दिलं नाही. माझं म्हणणं होतं की त्यांनी चर्चेला यावं. त्यामुळे अशा पद्धतीतली पातळी घसरत जात असताना उद्धव ठाकरे देखील त्यामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे मला वाटतं की शरद पवारांसारखं ज्येष्ठ नेतृत्व या राज्यामध्ये आजही आहे. आम्ही विरोधात असलो तरी सर्वच, मग एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, हे पवारांचा सन्मान करतात. राजकीय वाद, राजकीय विरोध आमचा असू शकतो, परंतु साहेबांसारख्या नेतृत्वाने पुढाकार घेऊन यामध्ये ज्येष्ठ काही नेते, पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील आणि अनेक काही नेते जे आहेत त्यांनी पुढाकार घेऊन या अशा प्रकारच्या प्रवृत्तींना आळा घालण्याचं काम केलं पाहिजे. आणि या राज्याची राजकारणाची संस्कृती, ज्या राज्याच्या राजकारणाला एक फार मोठं वलय आहे, म्हणजे असं म्हणतात की दिल्लीचाही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. दिल्लीला जेव्हा जेव्हा त्रास होतो तेव्हा तेव्हा महाराष्ट्र उभा राहतो. त्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची संस्कृती आणि वाक्यप्रचार आणि जर टीका होणार असेल तर मला वाटतं पुढच्या पिढीसाठी ते खेदजनक आहे आणि आम्हाला देखील याचं दुःख होतं.
तर जरांगे पाटील शेतकरी संघटनेचे अध्यक्ष कैलास पाटील यांनी आरोप केलेला आहे, कारण तिथे कुठलीही व्यवस्था मुलांची केली गेलेली नाही. राज्य सरकारने याच्यावर जर त्वरित निर्णय नाही घेतला किंवा सुधारणा केली नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा दिला.
मला वाटतं की अशा प्रकारच्या प्रत्येक भरती प्रक्रियेत कोणा ना कोणतरी विरोधी पक्षाचं नेतृत्व, नेता हा आरोप प्रत्यारोप करत असतो. आमचं ध्येय आणि धोरण हे अग्निवीर असेल, पोलीस असेल, इतर सुरक्षा बलं असतील किंवा इतर परीक्षा असतील, यामध्ये राज्यातल्या जास्तीत जास्त तरुण तरुणींना नोकरी मिळावी आहे. अग्निवीरमधल्या जर त्रुटी असतील तर तिकडच्या कलेक्टरला तात्काळ आदेश दिले गेलेले आहेत. कलेक्टर आणि डिव्हिजनल कमिशनर त्यामध्ये बघतील. ज्या पद्धतीमध्ये मराठवाड्याचं राजकारण ढवळून निघालं आणि ज्यामध्ये पोलीस दल आणि इतर प्रशासन हे अडगळीत आहे, जे तणावात आहे, त्यामध्ये त्यांना या व्यवस्था उभ्या कराव्या लागत आहेत. मला वाटतं की अशा परिस्थितीमध्ये इतर पक्षाच्या लोकांनी देखील सोशल ॲक्टिव्हिस्टच्या माध्यमातून, संस्थांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या मुलांना आपण मदत केली पाहिजे. आपण स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे, कारण राजकारणात असताना समाजकारण हा आमचा एक भाग असतो. त्यामुळे आपल्यासारख्या संस्थांनी जर पुढाकार घेऊन या मुलांची पाण्याची सोय, राहण्याची सोय, तंबूची सोय, चादरीची सोय, जेवणाची सोय ही जर केली तर राज्य सरकारबरोबर आपला देखील सहभाग त्याच्यामध्ये लागेल असं मी कैलासजींना विनंती करू इच्छितो.
महायुतीची आज समन्वय बैठक होते.
प्रत्येक पक्षाला त्याच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना जिवंत ठेवण्यासाठी दावा हा करावाच लागतो. महायुती म्हणून ज्या वेळेला आम्ही लढू त्यावेळेला पक्षाचा तिकीट वाटपाचा निर्णय हा पक्षाचे आमचे तीन नेते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, रिपाईचे नेते सन्माननीय रामदास आठवले व इतर घटक पक्षाचे सर्व सन्माननीय नेते यांच्याबरोबर एकत्रित बसून, मग रासपाचे जानकर असतील, विनय कोरे असतील, हितेंद्र ठाकूर असतील, सर्वांबरोबरच बसून, सदाभाऊ खोत असतील, या सर्वांबरोबर बसून त्याचा निर्णय घेतला जाईल आणि सर्वतोपरी जागा वाटपाचा अंतिम निर्णय हा दिल्लीमध्ये माननीय अमितभाई शाह आणि पंतप्रधान किंवा राष्ट्रीय अध्यक्षांबरोबर बसून हा तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसून घेतील याची मला खात्री आहे. भारतीय जनता पार्टी हा संघटनेचा पक्ष आहे. संघटनेच्या माध्यमातून ज्याला कोणाला तिकीट दिली जाईल त्या तिकिटाचा सन्मान करून महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत. ही पुढची निवडणूक ही भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई किंवा घटक पक्ष म्हणून नसून तर ही पूर्ण निवडणूक ही महायुती म्हणून आम्ही लढू. सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, काल पुण्यामध्ये बैठक झाली, आपण माझे सोशल मीडियावरती फोटोग्राफ पाहिले असतील, प्रचंड संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आजच्या देखील बैठकीला प्रचंड संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहतील. ही बैठक संपून मी कोल्हापूरच्या बैठकीला चाललो आहे. उद्या सकाळी संभाजीनगर आहे, परवा उद्या संध्याकाळी नाशिक आहे, त्यानंतर अमरावती आहे, मग नागपूर आहे, त्यानंतर पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे. त्यामुळे सर्व महायुतीच्या बैठका या ताकदीने होतील आणि या राज्यामध्ये 200पेक्षा जास्त जागा या महायुतीच्या निवडून येतील याची मला खात्री आहे.